नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत lapsi. तर आपण गुळाची lapsi बनवणार आहोत. मऊ लुसलुशीत आणि दाणेदार अशी बिलकुलही चिकट न होणारी ही lapsi आज आपण बनवणार आहोत. चला तर lapsi बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे कोणकोणते साहित्य घेतलेले आहेत ते पाहूया. तर lapsi बनवण्यासाठी मी इथे घेतले बारीक lapsi रवा इथे आपण घेतलेला आहे. lapsi बनवण्यासाठी अशा प्रकारे हा बारीक lapsi रवा आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहेत बदामाचे काप, एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे आणि काही वेलदोडे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी वेलदोडे ठेचून घेतलेले आहेत, तुम्ही अख्खे देखील वापरू शकता. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि तूप. हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं. आता तूप छान असं वितळल्यानंतर lapsi होती, हा lapsi रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असा परतून घ्यायचा. तुपामध्ये हा lapsi रवा एक मीडियम गॅसवरती किंवा लो गॅसवरती आपण हा रवा छान असा परतून घ्यायचा, म्हणजेच हा lapsi रवा छान असा भाजून घ्यायचा. तर खूप जास्तही हा रवा आपल्याला भाजायचा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता ही जी lapsi आहे ती अशी व्हाईट म्हणजे पांढरी होत चालली आहे. तर ही lapsi फुलेपर्यंतच अशी पांढरी होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर lapsi अशी मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती भाजून घेतली की ती खूप छान सुटसुटीत अशी होते, बनवताना चिकट देखील होत नाही आणि खूप दाणेदार अशी राहते. त्यामुळे मीडियम गॅसवरती छान अशी ही lapsi भाजून घ्यायची. तर आपल्याकडे lapsi जे आहे ते सणारंभाला किंवा काही कार्यक्रम असेल, काही फंक्शन असेल तर त्यामध्ये आवर्जून बनवली जाते. तुमच्याकडे लापशीला काय म्हणतात ते मला सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे लापशीला काय बोलतात. तर अशा पद्धतीने मी इथे lapsi रवा छान असा भाजून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला lapsi रवा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर lapsi काढून ठेवली साईडला. चला तर आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आता कुकरमध्ये टाकूया तूप. एक चमचा तूप इथे मी वापरलेले आहे. तूप छान असं वितळल्यानंतर त्यामध्ये टाकूया सुक्या खोबऱ्याचे काप आणि बदामाचे तुकडे आणि हे छान असं तुपामध्ये परतून घेऊया. लालसर ब्राऊन असं होईपर्यंत हे आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता लालसर ब्राऊन असा याला कलर आलेला आहे. चला तर आता यामध्ये टाकूया वेलची. थोडीशी आपण ठेचून घेतलेली वेलची टाकली. त्यानंतर भाजून घेतलेला lapsi रवा यामध्ये टाकला आणि एक वाटी किसलेला गूळ याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकूयात पाणी. तर मी इथे एक तांब्या अगोदर पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर अजून अर्धा तांब्या मी इथे पाणी टाकणार आहे. तर 1.5 तांब्या पाण्याचा मी इथे वापर केलेला आहे. पाणी टाकून झाल्यानंतर हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि याच्यामधला गूळ जो आहे तो व्यवस्थित असा विरघळून घेऊया.
तर तुम्ही इथे पाहू शकता जो गूळ आहे तो व्यवस्थित असा विरघळलेला आहे. चला तर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि झाकण लावून याच्या एक 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. चला तर आता आपण कुकर थंड करायला ठेवला होता. कुकर थंड झाल्यानंतर याच्यावरचं झाकण काढून पाहूया की lapsi कशी तयार झाली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता lapsi मऊ एकदम लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तर पहा, ही lapsi बिलकुल चिकट झालेली नाहीये, एकदम मऊ आणि लुसलुशीत आणि दाणेदार देखील वाटत आहे. खूप छान अशी ही lapsi तयार झालेली आहे. चला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला हा लापशीचा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. तर तयार आहे आपली lapsi. तर अशा पद्धतीने मी इथे सर्विंग बाउलमध्ये lapsi काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. चला बाय बाय.